मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस मुख्यमंत्री साहेबांची संकल्पनेतून संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये प्रत्येक विधानसभे वाईज सीएम चषकचे सामने सध्या चालू आहे आणि आज आपल्या सिल्लोड विधानसभेमधील कुस्ती या स्पर्धेचं उद्घाटन करत असताना या उद्घाटन प्रसंगी व्यासपीठावर उपस्थित असलेले महाराष्ट्र राज्याचे भारतीय जनता पार्टीचे सदस्य माननीय सुरेश भाऊ बनकर, त्याचप्रमाणे व्यासपीठावर उपस्थित असलेले माजी आमदार सांडू पाटीलजी लोखंडे, त्याचप्रमाणे उपस्थित असलेले सिद्धेश्वर सहकारी कारखान्याचे चेअरमन इद्रिस सेठ मुलतानी, महाराष्ट्र राज्य युवा मोर्चाचे उपाध्यक्ष सुनीलजी मिरकर, या तालुक्याचे भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष ज्ञानेश्वर भाऊ मोठे, भारतीय जनता पार्टीचे उपाध्यक्ष डॉक्टर सारंगजी गाडेकर, दिनकर साहेब, दानेकर काका, त्याचप्रमाणे अशोक भाऊ गरुड व सर्व व्यासपीठावर उपस्थित असलेले युवा मोर्चाचे तालुकाध्यक्ष सुनील भाऊ काळे, सीएम चषकचे जिल्हा विधानसभा संयोजक विजयराव वानखेडे व सर्व या पंचक्रोशीतील विधानसभेतील भारतीय जनता पार्टीचे सर्व सन्माननीय कार्यकर्ते व युवक मित्रांनो, आज या ठिकाणी सीएम चषकचं उद्घाटन झालं असं मी जाहीर करतो. आणि आजच्या या कार्यक्रमाच्या प्रसंगी की सीएम चषक ही देशभरातील सर्वात मोठी एक स्पर्धा आहे आणि देशभरातील नव्हे तर आज आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी संकल्पना मांडली होती की प्रत्येक गावातील वाडी वस्ती तांड्यावर असणारा युवक आणि या युवकाला खऱ्या अर्थाने उपलब्ध होणारे एक व्यासपीठ आणि हक्काचं व्यासपीठ, त्याच्या कला वाव गुणांना संधी मिळावी आणि संधी नव्हे तर या स्पर्धेच्या माध्यमातून जो खरंच कलावंत आहे, खरंच खेळाडू आहे, त्या खेळाडूला जिल्हास्तरीय राज्यस्तरीय स्पर्धेवर त्याला नक्कीच बहुमान त्याला मिळेल. आज या सीएम चषकच्या माध्यमातून या ठिकाणी मला आनंद वाटतोय. महाराष्ट्र राज्याच्या प्रदेशाचे अध्यक्ष खासदार रावसाहेबजी पाटील दानवे साहेबांनी संकल्पना मांडली आणि नक्कीच या संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये चाळीस लाख या स्पर्धकांनी या स्पर्धेमध्ये भाग घेऊन प्रत्येक विधानसभेवाईज तालुक्याच्या स्पर्धा होत असताना आणि खऱ्या अर्थाने आज मर्दानकी खेळ म्हटला जाणारा हा कुस्तीच खेळ आहे. आणि नक्कीच कारण की हर्सुल आमचा आखाडा म्हणजे सर्वात मोठा आखाडा, आमच्या हर्सुल गावामध्ये आखाडा होत असतो आणि या कुस्ती स्पर्धेनं एक माझा छोटा भाऊ हा महाराष्ट्र केसरी महाराष्ट्र केसरीमध्ये गोल्ड मेडलिस्ट चौऱ्याहत्तर वयोगटामध्ये तो स्वतः कुस्ती खेळतो. त्याच्यामुळे कुस्ती या कुस्तीची आवड नक्कीच आमच्या पूर्ण या परिसरात नव्हे तर या संपूर्ण सिल्लोड तालुक्यामधील या ठिकाणी आलेले जे खऱ्या अर्थाने आज जे कुस्तीचे जे मल्ल आहे, मी खऱ्या अर्थाने त्यांचं कौतुक करतो. आणि नक्कीच या सीएम चषक मध्ये आपण विविध खेळ घेतलेला आहे, पण या खेळाच्या माध्यमातून जो काही आता या ठिकाणी कुस्ती पैलवान जो खऱ्या अर्थाने विजय होणार आहे, आपण याच्यामध्ये तीन स्पर्धक या ठिकाणी आम्हाला आपण जिल्हा स्तरावर पाठवावे, जेणेकरून दोन जानेवारीला या जिल्हा स्तरावर याच्या मॅचेस होतील आणि जो जिल्हा स्तरावर जो कुस्तीपटू जो खऱ्या अर्थाने विजय ठरेल तो राज्य पातळीवर तो आपल्या या संभाजीनगर जिल्ह्यातून या ठिकाणी जो पाठवला जाईल. पण नक्कीच या ठिकाणी या क्रिकेट असेल, कबड्डी असेल, खो खो असेल, या स्पर्धेचा आज प्रत्येक गाव पातळीवर खऱ्या अर्थाने या विद्यार्थ्यांना नक्कीच त्याचा फायदा होतोय. आजच आम्ही आता या पंधरा दिवसापासून प्रत्येक जिल्ह्यामध्ये या तालुक्यामधील स्पर्धेत जात असताना बरेच आम्हाला लहान मुलं मिळाले. जे स्पर्धक होते त्यांनी सांगितलं की अशी स्पर्धा आम्हाला गायन येत होतं, पण नक्कीच या स्पर्धेमध्ये आम्हाला संधी मिळाली. जो कुस्ती खेळणार होता त्याला असं वाटत होतं की जो आखाडा भरला खऱ्या अर्थाने जो खरे पैलवान आहे त्यालाच कुस्तीमध्ये भाग घेतला जात होता, पण छोट्या छोट्या गावातला जो खऱ्या अर्थाने छोटा पैलवान असेल या आखाड्याच्या माध्यमातून त्याला एक संधी मिळते, याचा आनंद आज आम्हाला भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ता म्हणून वाटतोय. आणि जे काही स्पर्धक या ठिकाणी भाग घेणार आहे, जे सर्व कुस्ती जे या ठिकाणी जे प्लेअर आहे त्यांना सर्वांना महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्री साहेबांच्या श्वास त्यांच्या स्वाक्षरीने प्रमाणपत्र आपण सर्व स्पर्धकांना या ठिकाणी आपण देणार आहोत. म्हणजे खऱ्या अर्थाने आज मुख्यमंत्र्यांचं प्रमाणपत्र, प्रशस्तीपत्र आज या ठिकाणी या सर्व स्पर्धकांना मिळेल, अशीच या ठिकाणी मी आपल्याला आयोजकाला मी विनंती करतो की चांगली स्पर्धा या ठिकाणी आपण आज कुस्तीची आहे, कुस्तीमधून आपण तीन जे मल्ल आहे खऱ्या अर्थाने जे चांगले खेळणारे त्यांना आपण या तालुक्या स्तरावर आपल्या जिल्हा स्तरावर आपण या ठिकाणी आज पाठवाल अशी अपेक्षा आपल्याकडून व्यक्त करतो. आणि चांगल्या स्पर्धेस आपण या ठिकाणी आयोजन केलं. सिल्लोड विधानसभेच्या वतीने जी काय कुस्ती स्पर्धा आहे आयोजन समितीचं व जिल्ह्याच्या सर्व तालुक्याच्या सर्व पदाधिकाऱ्याचं मी एक जिल्हा सीएम चषक संयोजक या नात्याने आपले सर्वांचे मी आपल्याला शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.